दिनांक तेवीस सप्टेंबर या दिवशी छत्रपती संभाजीनगर ते मुंबई या मार्गावर माजी खासदार श्री इम्तियाज जलील आणि ए I M I am पक्षाच्या वतीनं काढण्यात आलेल्या वाहन फेरीत सहभागी असलेल्या जिहाद यांनी या मार्गावरील छत्रपती संभाजीनगर असा उल्लेख असलेले फलक काळे फासून विद्रूप केले. छत्रपती संभाजीनगर यांचा अवमान करण्याच्या उद्देशातून केलेल्या या हेतुपुरस्सर कृत्याचा जाहीर निषेध करण्यासाठी हिंदुत्वनिष्ठ संघटनांच्या वतीनं येथील महाराणा प्रताप चौकात ठिय्या आंदोलन करण्यात आले. छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान करणारे एमआयएम पक्षातील जिहादी आणि माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या या आंदोलनात जाहीर निषेध करण्यात आला. या निंदनीय कृत्यात सहभागी असणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अन्यथा हिंदुत्वनिष्ठ संघटना आपल्या पद्धतीनुसार याला उत्तर देतील, अशी चेतावणी आम्ही शिवभक्त संघटनेचे प्रमुख श्री विकास सूर्यवंशी यांनी दिली. या आंदोलनात सर्वश्री विजय शिंदे, प्रकाश जाधव, सोमनाथ गोटखिंडे, सूर्यकांत शेंगणे, दत्तात्रय भोकरे, नश कृष्णा नायडू, भास्कर कुलकर्णी, अरविंद दीक्षित, किरण माळी, यशराज पाटील, वैभव मलमे यांच्यासह हिंदुत्वनिष्ठ संघटना आणि राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. इम्तियाज जलील व एम I am पक्षामार्फत मुंबईमध्ये जे त्यांचं निषेध आंदोलन करण्यात येत होतं, ते आंदोलन करून परत जात असताना राष्ट्रीय महामार्गावर धर्मवीर छत्रपती श्री संभाजी नगर म्हणून जे फलक होते, जे माइलस्टोनचे दगड होते, त्यावर जे नाव लिहिलं होतं त्याला काळा फसण्याचा निंदनीय प्रकार या एम I am पक्षाकडून हे इम्तियाज जलील व त्यांच्या समर्थकाकडून करण्यात आला. त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी या एम आयएमचा आणि इम्तियाज जलीलचा पुतळा आज मिरजेतील तमाम हिंदुत्ववादी संघटनांमार्फत इथं जाळण्यात आलेला आहे, त्याचा निषेध करण्यात आलेला आहे. यांच्यामध्ये जर का एवढाच दम होता तर मुंबईला जात्यावेळी अशी काहीतरी घटना केली असते तर मुंबईतनं एक सुद्धा माणूस परत पाठवून दिला नसता. एवढ्या हिंदुत्ववाद्यांमध्ये ताकद आहे. यांचा भ्याडपणा, यांचा पळपुटेपणा, हे नाबरसारखं रात्रीचं बोर्डाला काळ फासून हे गेलेले आहेत. यांचा आम्ही धिक्कार निषेध करतो. आणि कुणाचा जर का दम असेल परत छत्रपती श्री संभाजीनगर महाराज नगर जे नाव फलक आहेत त्याला समोरासमोर हिंदुत्ववाद्यांचा काळ फासण्याचा प्रयत्न करावा. यांची गर्दन छाटल्याशिवाय हिंदुत्ववादी समाज शांत बसणार नाही, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराज, जय हिंद, हिंदू राष्ट्र.